साताराच्या फलटण उपजिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टरची आत्महत्या. पीएसआयनं बलात्कार केल्याचा आरोप, हातावर लिहिली सुसाईड नोट. महिला आयोगाकडून कारवाईच्या सूचना. फलटणमधील महिला डॉक्टर आत्महत्येची मुख्यमंत्र्यांनी घेतली गंभीर दखल. संबंधित पोलिसांना तात्काळ निलंबन करण्याचे आदेश, आरोपींवर कठोर कारवाई करण्याचे सुद्धा आदेश. संशयापायी जीवनाचा अंत. प्रेयसीवर संशय असल्यानं प्रियकराचा प्रेयसीसह स्वतःवर चाकू हल्ला. हल्ल्यामध्ये तरुणी गंभीर जखमी तर तरुणाचा मृत्यू. मुंबईच्या काळाचौकी परिसरातली थरारक घटना. रायरेश्वर किल्ल्याच्या परिसरामध्ये परप्रांतीयांची दारूची पार्टी. ट्रेकिंगसाठी जात असताना शिवप्रेमींना परप्रांतीय पार्टी करताना आढळले. शिवप्रेमींकडून दारू पार्टी करणाऱ्यांना चोप. बेईमानी केल्यास 5 वर्ष दरवाजे बंद करणार. चंद्रशेखर बावनकुळेंनी कार्यकर्त्यांना भरला सज्जड दम. तुम्हाला काय वाटलं, तुमचे व्हॉट्सअप सर्व्हिलन्सवर नाहीयेत, कोण काय करताय आम्हाला माहिती आहे, बावनकुळे यांचं विधान. मुरलीधर मोहोळ पुण्याचे महापौर असताना बिल्डरची कार वापरायचे, रवींद्र धंगेकरांचा नवा आरोप. कोथरूडच्या बढेकर बिल्डरची गाडी वापरल्याचा धंगेकरांचा दावा, तर सरकारी गाडी न वापरणारा मी पहिला महापौर, मोहोळ यांचं प्रत्युत्तर. पुणे पोलिसांनी जप्त केली गुंड निलेश घायवळची स्कॉर्पिओ. अहिल्यानगरच्या जामखेड खर्डा इथं उसात लपवून ठेवली होती गाडी. राजाराम बापू पाटील कारखान्यावर लावलेला फलक काही तासातच हटवला. जतमधील राजाराम बापू पाटील कारखान्यावर अज्ञातांनी लावला होता राजे विजयसिंह डफळे यांच्या नावाचा फलक. संभाजीनगरमध्ये वंचित बहुजन आघाडीचं RSS विरोधात आंदोलन. पोलिसांमार्फत RSSला संविधान भेट देऊन केला निषेध. कॉलेज बाहेर RSS नोंदणीला वंचितचा विरोध. सोमवारी होणाऱ्या ठाकरेंच्या निर्धार मेळाव्यामध्ये आदित्य ठाकरे फोडणार बोगस वोटिंग बॉम्ब. राहुल गांधी यांच्याप्रमाणे सादरीकरण करत मांडणार महत्त्वाचे मुद्दे. वरळी डोममध्ये होणार भव्य मेळावा. कर्जमाफी झाल्याशिवाय थांबायचं नाही, शेतकऱ्यांच्या हक्कासाठी ऐतिहासिक लढाई लढणार. अंतरवालीतून मनोज जरांगेंचा पुन्हा एल्गार. कापूस आणि सोयाबीन खरेदी केंद्र अजूनही बंद असल्यानं शेतकऱ्यांची कोंडी. संतप्त शेतकरी रस्त्यावर उतरण्याच्या मार्गावर. आमदारांच्या घराला घेराव घालण्याची सुद्धा तयारी.